तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण दररोज गणपती, शंकर, विष्णू, लक्ष्मी, मारुती, दत्त, स्वामी समर्थ महाराज अशा कितीतरी देवांचे नाव घेतो. पण हा प्रश्न असा आहे, अनेक देवांचे नाव जपल्याने आपल्या आयुष्यावर खरंच काही परिणाम होतो का? याने आपल्या आयुष्यात अडचणी येतात का? किंवा आयुष्याला एखादी दुसरी दिशा मिळते का? किंवा उलट एकाच देवावर श्रद्धा ठेवणं जास्त शक्तिशाली ठरतं का? आपण आज उघडणार आहोत एक असं रहस्य जे तुमचं भविष्याचं दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल आणि जे तुमचं भक्ती करण्याची पद्धत आहे ते सुद्धा बदलून टाकेल. मित्रांनो, एकदा हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण शेवटी हे तुम्हाला समजेल की असा एक जप जो सर्व देवांचा सार आहे आणि सोबत तुम्हाला हे सुद्धा समजेल की एका देवाचे नामस्मरण केल्याने प्रत्येक गोष्ट मिळू शकते का किंवा फायद्याचा आहे का की प्रत्येक देवाचं नामस्मरण केल्याने आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळते. बघा, सर्वात पहिले भक्तीमध्ये फायदा कधीही बघितला जात नाही. त्यामुळे मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय करायला पाहिजे आणि तुम्ही काय चूक करत आहात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, लोक अनेक देवांची पूजा करतात हे तुम्ही सुद्धा बघितले असेल किंवा कदाचित तुम्ही सुद्धा अनेक देवांची भक्तिभावाने पूजा करत असाल. तुम्ही शंकर म्हणजे शिव यांना सुद्धा मानत असाल, दत्त यांना सुद्धा मानत असाल, लक्ष्मी मातेला सुद्धा मानत असाल, भगवान विष्णूंना सुद्धा मानत असाल, गणपती बाप्पांना सुद्धा मानत असाल, मारुती बजरंगबली यांना सुद्धा मानत असाल, स्वामी समर्थ महाराज यांना सुद्धा तुम्ही नक्कीच मानत असाल. कदाचित काही अजून सुद्धा देवी देवता असतील ज्यांना तुम्ही पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने पूजा करत असाल, त्यांची मनोभावाने सेवा करत असाल. पण हे कितपत योग्य आहे, पण हे कितपत चांगलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूयात. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये 33 कोटी देव आहेत असं म्हटलं जातं, पण यामागे एक मोठं तत्वज्ञान आहे. वेद सांगतात एक सत विश्रा बहुधा वंदती, म्हणजे सत्य एकच आहे, पण ज्ञानी लोक त्याला अनेक नावांनी ओळखतात. गणपती बाप्पा सर्वांचे प्रिय असलेले, ते अडथळे दूर करणारा, शिवविनाशक आणि नवा आरंभ देणारा, विष्णू पालनकर्ता, देवी शक्ती देणारी आणि स्वामी समर्थ दत्तगुरू हे सगळे त्या एकाच शक्तीचे वेगवेगळे रूप आहेत. म्हणून अनेक देवांची पूजा म्हणजे गोंधळ नाही, ती आहे त्या एक सच्चा सर्वोच्च शक्तीची विविध रूपांची ओळख. मित्रांनो बघा, विज्ञान आणि आपली जे मनोविज्ञानाचा जे दृष्टिकोन आहे त्या हिशोबाने असं आहे, जेव्हा आपण विविध देवांची नाव घेतो त्यामागे प्रत्येक नावामागे एक फ्रिक्वेन्सी म्हणजे कंपन असते. ओम नमः शिवाय, जय श्रीराम, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचे जे व्हायब्रेशन्स आहे ते वेगवेगळ्या ब्रेन वेव्ह फ्रिक्वेन्सीज तयार करतात. या कंपनामुळे मनशांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. अनेक नाव जपल्याने मनात विविध गुण, शौर्य, करुणा, शांतता, स्थैर्य, भक्ती हे सर्व एकत्र जागृत होतात.
पण धर्मग्रंथातील पुरावे काय सांगतात हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे जाणून घेणं आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, त्यांनी एक श्लोक सांगितलेला आहे, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, आपण कोणाचंही नाव घेतलं तरी अंतिम फळ त्या एकाच परमेश्वराकडून मिळतं. संकट पुराण, पशुपुराण आणि दत्त संप्रदायातही असं सांगितलं आहे, अनेक देवतांची स्तुती केल्याने अनेक क्षेत्रातील आशीर्वाद मिळतात. उदाहरणार्थ बघा, गणपतीचा जप बुद्धी देतो, देवीचा जप धैर्य देतो, विष्णूचा जप संपन्नता देतो, शिवाचा जप हे मोक्षाची दिशा देतो. आता तुम्हाला हे चांगलं समजण्यासाठी आपण काही जीवनातील उदाहरणे बघूया. संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, समर्थ रामदास हे सगळे वेगवेगळ्या देवांना पूजायचे, पण त्यांचा अनुभवात एकत्व होतं. एक शेतकरी जो दररोज विविध देवांची प्रार्थना करतो त्याला प्रत्येक कार्यात मार्गदर्शन मिळतं, कारण त्याची श्रद्धा हे सर्वव्यापी आहे. एक विद्यार्थी जर दररोज सर्व देवांच्या नावाने प्रार्थना करतो तर त्याचं मन केवळ एका दिशेने नाही तर समतोलनेचा विकास होत होतं. बघा, पण अनेक लोक देवांची पूजा करताना या चुका करतात ज्या की त्यांनी टाळायला पाहिजे आणि बऱ्याच लोकांना या चुका होतात ते सुद्धा माहिती नाही. गोंधळून जाऊ नका, प्रत्येक देवता ही त्या एका शक्तीचा भाग आहे, ते लक्षात ठेवा. श्रद्धा तुटू देऊ नका. आज गणपती, उद्या शंकर, परवा देवी, पण श्रद्धा एकच ठेवा. जप करताना स्पर्धा नको, कोण मोठा कोण लहान, सगळे रूप एकच सत्याचे आहेत. भक्ती ही संख्या नव्हे तर भक्ती ही आपली भावना आहे. या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. भक्तीची तुलना कधीही करू नसते, जी भक्ती असते तिची तुलना कधीही केली जाऊ शकत नाही. अनेक देवांची नावं घेतल्याने प्रत्यक्ष परिणाम काय होतो ते ऐका. मन स्थिर होतं, आपल्याला भीती नेहमीपेक्षा कमी वाटायला लागते, आपल्या जवळची आपल्या मनातली जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर व्हायला सुरुवात होते. अज्ञात आत्मविश्वास जो आहे तो आपला निर्माण होतो. आपला आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित होतं आणि सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात मोठं म्हणजे आपण परमात्म्याच्या अधीन अधिक जवळ पोहोचतो. तुम्ही ज्या देवांचं नाव घ्याल ती तुमच्या मनातील एखाद्या गुणांचं जागरण करते. जसं शंकर म्हणजे भगवान शिव, ते आपल्या मनात शांतता हे नेहमी बनवत असतात. विष्णू असेल तर ते स्थैर्य, गणपती असेल तर बुद्धी, तेच जर देवी असेल तर शक्ती, दत्त असेल तर मार्गदर्शन आणि स्वामी समर्थ महाराज असतील तर कृपा. बघा मित्रांनो, सर्व देवांचा सार असलेला असा एक मंत्र आहे, तो सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या मंत्रामध्ये जवळपास सर्वच देव येतात. तो मंत्र असा आहे, ओम सर्व देव नमः.
होय, ओम सर्वदेव नमः हा मंत्र म्हणजे देवतांना वंदन. दररोज 108 वेळा हा जप केला तर मनात कोणत्याही देवतेची कमी राहत नाही. याचा अर्थ माझ्या जीवनात सर्व देवतांची कृपा असो असा या मंत्राचा अर्थ आहे. मित्रांनो, भक्ती हे भक्ती असते, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची स्पर्धा नसते, ती म्हणजे एकत्व. अनेक देवांची नाव घेतल्याने तुम्ही विखुरले जात नाही, उलट तुम्ही एकत्र होतात त्या एका परमात्म्याशी. म्हणून दररोज किमान 5 मिनिटं सर्व देवांना नमन करा आणि बघा तुमच्या आयुष्यात शांतता, समृद्धी आणि समाधान कसं येतं. कारण शेवटी देव एकच आहे, फक्त त्याचं रूप हे अनेक आहेत आणि वेगवेगळ्या रूपात देव आपल्याला भेटतो. आपल्याला जे देव आवडतो किंवा आपण ज्यांना मानतो ते देवाचं रूप एकच आहे, फक्त आपल्याला एका वेगळ्या रूपात तो देव मिळालेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, शेवटी आपल्या कर्माचे फळ आपल्याला देवच देणार आहे आणि आपल्या कर्माच्या फळात कधीही चुका होणार नाहीत. जसे आपले कर्म तसे आपल्याला त्याचे फळ हे 100% मिळणार आहे. देवाची भक्ती कोणत्याही करा, जर कर्म चांगले नसतील तर त्याचे फळसुद्धा वाईटच मिळणार. त्यामुळे भक्ती करा, भक्तीसोबत श्रद्धा ठेवा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले कर्म, आपण आयुष्यात काय करतोय हे नेहमी चांगलं करा, म्हणजे इतरांचं नेहमी चांगलं चिंता आणि नेहमी चांगलं करण्याचा मार्ग करा. बघा मित्रांनो, आपले कर्म जर चांगले असतील तर आयुष्यात आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टीबद्दल त्रस्त व्हायची गरज नाही. ज्याचे कर्म चांगले असतात देवसुद्धा तशा लोकांची खूप लवकर मदत करतो. अशा लोकांना त्यांच्या आयुष्यात नेहमी यश मिळतं, त्यांना योग्य दिशेला योग्य वेळी योग्य मार्गदर्शनसुद्धा मिळतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. ASA marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा आज पहिल्यांदा आला असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.